हा पाऊस तर पडून जाईल, पण तो म्हातारा लय त्रास देईल. पावसाचा विषय निघाला होता, पावसावर विस्तृत चर्चा चालली होती. मग अचानक आजीची गाडी कुठल्या म्हाताऱ्यावर घसरली म्हणून कुठला म्हातारा असं मी विचारलं आणि आजी म्हणाली, अगं तो म्हाताऱ्याचा पाऊस. पण तरी काही समजेना. मग आजीसोबत या म्हाताऱ्याविषयी विस्तारवार चर्चा केल्यावर कळालं की म्हातारा म्हणजे सासरा. पावसाळ्यात काही दिवस सासऱ्याचा पाऊस पडतो, काही दिवस सासूचा, तर काही दिवस सुनेचा पण पाऊस पडतो. नक्षत्र बदललं की नातं आणि पावसाचा प्रकार बदलतो. खूप दिवसांनंतर काहीतरी इंटरेस्टिंग हाताला लागलं होतं, त्यामुळे विचार केला की तुम्हाला पण सांगूयात. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Online Neta. पुढचे काही दिवस मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल. आज मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील तर कधी कमी स्वरूपाचा पाऊस असेल, अशा बातम्या आपण ऐकतो. हवामान खात्याने सांगितलेले मुसळधार, मध्यम, कमी हेच दोन तीन ठरलेले पावसाचे प्रकार काय ते आपल्याला माहिती. पण आपल्या इथं पावसाची नक्षत्र असतात जी पाऊस कसा असणार हे सांगतात. मृग, रोहिणी, पुष्य अशी नक्षत्रांची सभ्य नावं तर आपल्याला माहिती आहेत, पण गावाकडं त्यांना नात्यांची नावं दिली जातात. एवढंच नाही तर त्यावरून पाऊस किती पडणार, कोणत्या स्वरूपाचा असणार याचा अंदाज सुद्धा बांधला जातो. हे हवामान खातं तर आत्ता आलंय, पण त्याही कितीतरी आधीपासून पाऊस कसा असणार, किती पडणार याचा अंदाज लावला जायचा नक्षत्रांच्या आधारे. नक्षत्र बघून लोक पावसाचा अंदाज सांगायची आणि हीच नक्षत्र आपलीशी वाटावी म्हणून या नक्षत्रांना नात्यांची नावं दिली जायची. आत्ता जरी नात्यांचं महत्त्व कमी होत असलं तरी तेव्हा नाती खूप महत्त्वाची होती, इतकी की पावसाच्या नक्षत्रांना सुद्धा या नात्यांची नावं दिली जायची. तरणा, म्हातारा, सासूचा, सुनेचा असे वेगवेगळे पावसाचे प्रकार असतात. पुनर्वसू नक्षत्रात पडणाऱ्या पावसाला तरणा पाऊस, पुष्य नक्षत्रातील पावसाला म्हातारा पाऊस, मघा नक्षत्रातील पावसाला सासूचा, तर पूर्वा नक्षत्रातील पावसाला सुनेचा पाऊस म्हणतात. पावसाच्या स्वरूपाचा विचार करता त्याला ही वेगवेगळी नावं दिली जातात. जरा विस्कटून सांगायचं झालं तर पाऊस उत्साही वाटतो त्याला तरणा पाऊस म्हणतात. कधी एखाद्या थकलेल्या म्हाताऱ्यासारखा पाऊस संथ गतीने बरसणारा आणि अगदीच थकलेला वाटतो त्याला म्हातारा पाऊस म्हणतात. म्हाताऱ्याच्याच पावसाला सासरा पाऊस असं देखील म्हटलं जातं. कधी कधी पाऊस येतो आणि एकदाच रपरप दणक्यात बरसून जातो त्याला सुनेचा पाऊस म्हणतात. तर कधी पाऊस एखाद्या सासूसारखा शांतपणे सातत्याने पडत राहतो त्याला सासूचा पाऊस म्हणतात. आपल्या लोकपरंपरेत पावसाला नक्षत्रांनुसार रंग, स्वरूप व स्वभाव दिला गेलाय. यातून पाऊस आपल्या किती जवळचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे हे कळतं. जून ते ऑक्टोबर पावसाची अकरा नक्षत्र समजली जातात. एका नक्षत्राचा कालावधी सुमारे चौदा दिवसांचा असतो. सत्तावीस नक्षत्रांपैकी मृग, आर्द्र, पुनर्वसू, उत्तरा, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती ही पावसाची नक्षत्र समजली जातात. नक्षत्रांप्रमाणे कमी अधिक प्रमाणात पाऊस हजेरी लावतो, कधी कमी तर कधी जास्त. हस्त नक्षत्रात पाऊस बेताचाच असतो. चित्रा आणि स्वाती नक्षत्रातही किरकोळ पाऊस पडतोच. या नक्षत्रातील पावसाचा शिडकावा फायदेशीर असल्याचं सांगतात. मात्र विशाखा नक्षत्रातील पाऊस काहीसा हानिकारक मानला जातो. अशा प्रत्येक नक्षत्राच्या वेगवेगळ्या तऱ्हा असतात. आता प्रत्येक नक्षत्रात पाऊस काय सारखा नसतो. कुठल्या नक्षत्रात कमी तर कुठल्या नक्षत्रात जास्त असतो. पण कुठल्या नक्षत्रात कसा पाऊस असणार हे ठरवायची सुद्धा एक ट्रिक आहे. कुठल्या नक्षत्राचं कुठलं वाहन आहे याच्यावरून त्या नक्षत्रात कसा पाऊस असणार हे ठरतं. हत्ती, बेडूक, म्हैस, उंदीर, गाढव, मेंढा, मोर, कोल्हा आणि घोडा अशी वेगवेगळी या नक्षत्रांची वाहनं असतात. कोणतं नक्षत्र कोणत्या वाहनाने येतंय यावरून त्या नक्षत्रात कसा पाऊस पडणार हे ठरतं. एखाद्या नक्षत्राचं हत्ती, बेडूक, म्हैस यांपैकी कुठलं वाहन असेल तर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. उंदीर, गाढव व मेंढा या वाहनांमध्ये कमी पाऊस पडतो, तर मोर, कोल्हा आणि घोडा यांपैकी कुठलं वाहन असल्यास मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली जाते. आणि अशा पद्धतीने गावचं हवामान खातं वर्क करतं. कुठलंही तंत्रज्ञान नाही, कुठलंही सायंटिफिक लॉजिक नाही, पण अतरंगी नावं आणि सतरंगी ढंग असलेल्या या गावच्या हवामान खात्याचे अंदाज मोठ्या प्रमाणात बरोबर ठरतात. हेच अंदाज ठरवण्याची पद्धत जितकी भारी आहे तितकेच हे अंदाज सांगण्याची पद्धत देखील न्यारी आहे. मुसळधार, मध्यम, कमी असे पावसाचे अतिशय औपचारिक अंदाज ऐकणारे आपल्या कानांना जेव्हा म्हाताऱ्याचा पाऊस, सासूचा पाऊस, सुनेचा पाऊस असे अंदाज ऐकायला मिळतात तेव्हा खूप वेगळं आणि इंटरेस्टिंग वाटतं. म्हणूनच याची ही इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला सांगितली. बाकी तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.